36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मागील 3 दिवसांपासून गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह अतिवृष्टी झालेली असून वैनगंगा, गोदावरी, प्राणहिता, बांडिया, इंद्रावती या नद्यांच्या पाण्याची पातळी वाढली आहे. सदर पाणलोट क्षेत्रातील नद्या आणि नाल्यांना पूर आल्यामुळे 37 मार्ग बंद आहे. शिवाय गोसेखुर्द धरणातून सध्या सुरू झालेले विसर्ग वाढवण्याची दाट शक्यता असल्यामुळे जिल्हाधिकारी संजय दैने यांनी जिल्ह्यातील सरकारी आणि खाजगी शाळा महाविद्यालयांना आज सोमवारी 22 जुलै रोजी सुट्टी जाहीर केली आहे. यामध्ये सर्व अंगणवाडी, सर्व सरकारी आणि खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, अनुदानित व विना अनुदानित शाळा, सर्व आश्रमशाळा, सर्व महाविद्यालय आणि आयुक्त व्यवसाय आणि प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांचा समावेश आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.